नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आले. एक प्रकारचा ही शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता तसेच मानधन भेटणार अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. नक्की हा GR कशा संदर्भात आहे, अंगणवाडी सेविका मदतनीसांना कोणत्या महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. शासन निर्णय बघा, महाराष्ट्र शासन निर्णय झालेला आहे. दिनांक बघा 24 सप्टेंबर 2025चा GR आहे. महिला व बालविकास विभागाकडून जाहीर करण्यात आलेला हा GR आहे ताईंनो आणि आपल्यासाठी हा GR खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर 2024चा प्रोत्साहन भत्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याची सुरुवात मागच्या 10 दिवसापूर्वी झाली आहे, परंतु त्या थोड्याच अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. बाकीच्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचं काय असा प्रश्न मला कमेंट करून आलेला आहे. तर मी त्या ताईंना सांगू इच्छिते की माझा प्रोत्साहन भत्ता हा 3 ते 4 दिवसांपूर्वी हा जमा झालेला आहे. मला सरसकट 2000 प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. जी गोष्ट खरी आहे मी तुम्हाला ते खरंच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. 2000 सरसकट मला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. नक्की कुठं माझी चूक झाली हे पाहण्यासाठी मी सुपरवायझर मॅडमना माहिती कळवलेली आहे. त्यांना देखील याच्या संदर्भात कोणतीही माहिती नाही, कारण की प्रोत्साहन भत्ता हा आयुक्तालयाकडूनच आलेला आहे. तुम्हाला जर प्रोत्साहन भत्ता आला असेल तर कमेंट करून कळवा आणि किती आला आहे तो देखील कमेंट करून कळवा. आणि हा GR खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. या GRमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हे दोन्ही आता ऑक्टोबर महिन्यामध्ये भेटणार आहेच असं इथं म्हटलेलं आहे. तर नक्की GRमध्ये शासन निर्णय काय झाला आहे जाणून घ्या. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण 253.31 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
तर बघा ताईंनो, एकूण 253.31 कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याचं मानधन ऑक्टोबरमध्ये जमा होणार आहे, पण त्या मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. संपूर्ण वर्षभराचा जर प्रोत्साहन भत्ता नाही जमा झाला तर ताईंनो ऑक्टोबर 2024चा तर प्रोत्साहन भत्ता 100% सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना जमा होणार आहे. आणि 3 नंबरचा ऑप्शन बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या 5/12/2023च्या व 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्या समरूप राज्य हिश्श्याचा निधी तात्काळ SNA खात्यावर जमा करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर सदर निधी हा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा निधी विहित पद्धतीने खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा शासन निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यांना तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकताय. खूप महत्त्वपूर्ण GR आहे ताईंनो. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ऑक्टोबरमध्ये सप्टेंबर महिन्याचं मानधन प्लस प्रोत्साहन भत्ता प्लस भाऊबीज अशा 3 भेटीही भेटणार आहेत. भाऊबीजाचा सुद्धा GR आलेला आहे, तो देखील मी अपलोड केलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना ऑक्टोबर महिन्यामध्ये 2000 रुपये एवढी रक्कम भाऊबीज म्हणून भेटणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर व्हिडिओला लाईक केल्यानंतर या व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून तुमच्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.